विधानसभा दोन हजार चोवीस ही चर्चा एक वर्षापासून सुरू होती. अडीच वर्षापासून वेगवेगळे पक्ष आणि त्यांची अस्मिता यासाठी लागून राहिलेली होती. जनतेच्या न्यायालयामध्ये निकाल लागेल अशी चर्चा चालू होती आणि विधानसभा दोन हजार चोवीस चा निकाल हा सर्वांसाठी धक्कादायक अशा स्वरूपाचा लागला. इतिहासामध्ये पहिल्यांदाच एखादा पक्ष किंवा वेगवेगळे घटक पक्ष एकत्र येऊन एवढं बहुमत हे पहिल्यांदाच मिळालेलं दिसून येतं. एकनाथ शिंदे यांनी सव्वीस नोव्हेंबर रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि यानंतर कोण मुख्यमंत्री होईल अशी चर्चा चालू झाली. सध्या नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा जर घेतला तर लक्षात येतं की भारतीय जनता पार्टी यांचे आमदार जास्त असल्याने त्यांच्याकडेच मुख्यमंत्री पदाची माळ पडेल हे निश्चित आहेच. मुख्यमंत्री कोण होईल हे सूत्रांच्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांचंच नाव पुढे येताना दिसून येतं. दोन हजार चौदा सालीही देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेतून पुढे आलं आणि त्यांनी आपला यशस्वी कालखंड पाच वर्षाचा एकोणवीस पर्यंत पूर्ण देखील केला. त्यानंतर ते पुन्हा मुख्यमंत्री होतील अशी चर्चा होती, पण दोन हजार चोवीस ला पुन्हा त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळू शकते. कुठेतरी चर्चा अशी देखील सुरू होती की वेगवेगळ्या राज्यामध्ये केलेल्या प्रयोगाप्रमाणेच भारतीय जनता पार्टी नव्या चेहऱ्याला संधी देऊ शकतो. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून आपली माघार घेतली आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होईल ही चर्चा सुरू झालीच. दोन किंवा पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाईल, पण अजूनही मंत्रिमंडळ किंवा मुख्यमंत्री पदाची शपथ का रखडले यामध्ये जर चर्चा बघितली तर असं दिसून येतं की एकनाथ शिंदे यांच्याकडे गृहमंत्री किंवा नगरविकास मंत्री हे खातं मागण्यासाठी किंवा त्यांच्याकडे वेगवेगळी तत्सम जी टोलेजंग पदं आहेत हे घेण्यासाठीच त्यांनी अजूनही मंत्रिमंडळ किंवा मुख्यमंत्री शपथ रखडले गेले का अशी चर्चा सुरू झाली. अजित पवार हे नेमके कोणते खाते घेतात, त्यांचे विद्यमान मंत्री त्यांनाच आहे ती मंत्रीपद किंवा वेगवेगळ्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोण कशा पद्धतीने घेतं या संदर्भात चर्चा सुरू आहे असंच म्हणावं लागेल. जे यापूर्वी निवडून आले नव्हते ते आता मंत्रिमंडळ विस्तारात दिसून येतात का ही ही चर्चा सर्वत्र सुरू आहेच. तर तुम्हाला काय वाटतं की मुख्यमंत्री महाराष्ट्राचे नवे कोण असावेत, कोणाला मुख्यमंत्री पुन्हा एकदा संधी द्यावी आणि यानंतर मंत्रिमंडळ विस्तार कशा स्वरूपात व्हावा, कोणाला कोणतं मंत्रीपद मिळावं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.